S P N news, आवाज नाशिकचा. मित्रांनो, सप्रेम नमस्कार. एस पी एन न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. श्री किशोर शेठ मुंदडा यांचा वाढदिवस उत्साहात साजरा, नानाजी लोंढे मित्र परिवाराचा पुढाकार. सविस्तर वृत्त असे, सातपूर विविध विकास कार्यकारी सोसायटीचे माजी चेअरमन तथा छत्रपती शिवाजी महाराज मंडईचे अध्यक्ष श्री किशोर शेठ मुंदडा यांचा वाढदिवस नानाजी लोंढे मित्र परिवार, महाराष्ट्र माथाडी कामगार संघटना आणि केडरच्या वतीने उत्साहात साजरा करण्यात आला. याप्रसंगी हॉटेल मसालाज वन या ठिकाणी श्री किशोर शेठ मुंदडा यांच्या हस्ते केक कापून हा वाढदिवस साजरा करण्यात आला. यावेळी मान्यवरांनी किशोर शेठ मुंदडा यांना शुभेच्छा देत आपले मनोगत व्यक्त केले.
गुलान समर्थक तसेच अ, छत्रपती शिवाजी महाराज मंडईचे अध्यक्ष, माझे मार्गदर्शक, सातपूर सोसायटीचे विद्यमान चेअरमन सन्माननीय किशोर शेठ मुंदडा यांना वाढदिवसाच्या मंगलमय शुभकामना देतो. दुःखमुक्तीचे शास्ता महामानव तथागत भगवान गौतम बुद्ध त्यांना उदंड आयुष्य देवो असे मी माझ्या केडरतर्फे, लोंढे परिवारातर्फे, पी एल ग्रुपतर्फे व महाराष्ट्र माथाडी कामगार संघटनेतर्फे खूप खूप शुभेच्छा देतो. तसेच अ, किशोर शेठ मुंदडा व दिलीप शेठ बंधुरे हे हे एक नेहमी आमच्या केडरसोबत नेहमी ताकदीने उभं राहतात, त्याबद्दलही त्यांना अ, आमच्या मंडळाच्या वतीने खूप खूप शुभेच्छा देतो. मंगलमैत्री, जय जिजाऊ, जय शिवराय, जय संविधान.
मोठे बंधू किशोर शेठ मुंदडा यांचा आज वाढदिवस आहे. त्यांनी आज बहात्तरावा वाढदिवस साजरा करतो आम्ही इथे मसाला झोनला. आम्ही सगळे केडरचे सदस्य आणि आमचे मार्गदर्शक नानाजी लोंढे यांच्या मार्गदर्शनाखाली हा वाढदिवस साजरा होतोय. ब- किशोर शेठ मुंदडा यांचा स्वभाव म्हणजे आमच्या पाठीवर नेहमी त्यांचा हात असतो. हे असा हात आमच्यावर कायम राहावा ही आमची इच्छा आहे.
आज किशोर शेठ मुंदडा यांचा वा वाढदिवस संपूर्ण देश साजरा करत आहे, कारण की आज साडेतीन मुहूर्तापैकी एक मुहूर्त म्हणजे अक्षय तृतीया. अशा दिवशी आज आ, किशोर शेठ मुंदडा यांचा वाढदिवस आहे. यांना वाढदिवसाच्या अनंत शुभेच्छा. कल्पेश कांडेकर परिवारातर्फे व शिवसेना शिंदे साहेबांतर्फे यांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा.
याप्रसंगी महाराष्ट्र माथाडी कामगार संघटना सरचिटणीस दीपक नानाजी लोंढे, सातपूर विविध विकास कार्यकारी सोसायटीचे माजी चेअरमन दिलीप बंदुरे, सामाजिक कार्यकर्ते रोहन पाटील, कल्पेश कांडेकर, रविमामा पालवे, संदीप शिंदे, विकास काजळे, समाधान ठोके सर, नाना जाधव, दिनेश जाधव, विजय तालके, मोहन महाले यांसह महाराष्ट्र माथाडी कामगार संघटना पदाधिकारी आणि केडरचे सदस्य उपस्थित होते. एस पी एन न्यूजसाठी प्रतिनिधी सुनील डांगळे. सर्व जनतेपर्यंत आमच्या बातम्या पोहोचवण्यासाठी आम्ही हे एक माध्यम चालू केलं आहे. त्याचं नाव आहे एस पी एन न्यूज, आवाज नाशिकचा. आमच्या या चॅनलला आजच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.